तीन मुली शाळेत गैरहजर. त्या पुण्याच्या दिशेने गेल्या असल्याची माहिती आली. पण त्या नेमक्या कुठे गेल्या, का गेल्या, कोणत्या ‘त्या’ ठिकाणी त्यांना पाहिलं गेलं आणि तशा स्थितीत? शहरात चर्चा सुरू झाली. त्या तिघी श्रीमंत कुटुंबातील आहेत म्हणे. कोण घेऊन गेलं त्यांना तिथे? कशासाठी? प्रश्न एकामागोमाग एक डोकं वर काढत होते. गुंजाळवाडी आश्रमशाळा, शांत डोंगरात दडलेली ती शाळा सकाळी नेहमीप्रमाणे सुरू झाली होती. पण त्या दिवशी तीन बाके रिकामी होती. शिक्षकांनी हजेरी घेतली आणि त्या नावांपाशी गैरहजर हा शब्द आला. तेव्हा कुणालाच वाटलं नाही की दिवस एवढा मोठा गेला जाईल. मुख्याध्यापिका रेखा मॅडम थोड्या गोंधळल्या. त्या तिघी तर कालपर्यंत होत्या ना? वर्गात कुजबूज सुरू झाली. त्या तिघी म्हणे काहीतरी प्लॅन करत होत्या, फिरायला जायचं म्हणत होत्या, असं कोणीतरी कानात पुटपुटलं. दुपारी बातमी गावभर पसरली. तीन मुली शाळेतून गायब. पालक धावत आले. कोणी रडत होतं, कोणी घाबरलेलं होतं. आमच्या मुली शाळेत गेल्या होत्या, पण आता नाहीत म्हणजे काय? शाळा प्रशासनाने तातडीने तपास सुरू केला. शहरभर चौकशी. बसस्थानक, चहा टपऱ्या, दुकाने, सीसीटीव्ही, सगळीकडे एकच प्रश्न, तीन मुली दिसल्या का? एक बसस्थानकावरील विक्रेत्याने सांगितलं, हो, तीन मुली होत्या. बॅग होत्या त्यांच्या हातात, हसत होत्या, पुण्याकडे जाणाऱ्या बसमध्ये बसल्या. त्या क्षणी सर्वांचं हृदय दडपलं. शाळा, पालक, प्रशासन सर्वजण स्तब्ध झाले. त्या तिघी पुण्याकडे का गेल्या असतील? कोणत्या ठिकाणी गेल्या असतील? कोणालाच कल्पना नव्हती. आणि म्हणूनच सगळं अधिक गूढ होत गेलं. पुण्याकडे जाणाऱ्या बसमध्ये तिघी, नंदिनी, समीक्षा आणि जान्हवी, तिघी एकाच बाकावर बसल्या होत्या. कानात हेडफोन, चेहऱ्यावर हसू, पण त्या हसण्यात एक अजब आत्मविश्वास होता. जणू त्या कुठेतरी नक्की ठिकाणी चालल्या आहेत. पुण्याला फिरायला जाऊया, जान्हवी म्हणाली होती. शाळा रोज, अभ्यास रोज, आता थोडं जगूया. मैत्रिणींनी मान हलवली आणि छोट्या छोट्या नोटांमधून पैसे गोळा केले. पण त्या सगळ्या उत्सुकच होत्या. पण त्यांना कल्पनाही नव्हती की त्यांचा हा मजा करायचा निर्णय पूर्ण गावाला घाबरवून सोडेल. कोणी म्हणतं त्या तिघीला कोणीतरी फसवलंय, कोणी म्हणतं त्या एका ठिकाणी गेल्या आहेत जिथे मुली गायब होतात, कोणी म्हणतं त्या बंधाऱ्याजवळ दिसल्या. लोक टेन्शनमध्ये, पालक घराबाहेर बसलेले, हातात फोटो, शाळेच्या गेटसमोर गर्दी, वातावरणात भीती, शंका आणि असहाय्यता. काही जण म्हणत होते, हे सगळं प्लॅन करून झालंय, कोणीतरी त्यांना घेऊन गेलंय. रात्र जवळ येते, गावातील दिवे एक एक करून बंद होतात, पण शाळेच्या ऑफिसात अजूनही प्रकाश आहे. मुख्याध्यापिका, काही शिक्षक आणि काही पालक, डोळे लाल झालेत, थकलेत, पण मनात अजून एकच विचार, त्या तिघी कुठे आहेत? फोनच्या स्क्रीनवर बसस्थानकाचा सीसीटीव्ही फुटेज चालू. तीन बॅगा, तीन हसरे चेहरे आणि एक बस निघते. ती बस कुठे गेली? कोणी उतरलं का मध्येच? याचं उत्तर अजून नाही. दरम्यान पुण्यात एका चहा स्टॉलवर एक दुकानदार म्हणतो, हो, तीन मुली आल्या होत्या, फोटो घेत होते त्या. मग कोणीतरी त्यांना विचारलं, कुठून आलात? त्या म्हणाल्या, संगमनेरहून आलो, आणि हसत हसत पुढे निघून गेल्या. त्या क्षणी माहिती पुण्यात पोहोचते. तीन मुली सुरक्षित आहेत की नाही याची खात्री नाही. सगळे तणावात. रात्रभर फोन, चौकशी, मेसेज. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात पुन्हा एक बातमी, त्या पुण्यात दिसल्या.
कोणी म्हणालं त्या मॉलमध्ये दिसल्या, कोणी म्हणालं त्या मित्रांकडे थांबल्या होत्या. सगळं धुसर. सत्य, अफवा आणि भीती यांचं जाळं. शेवटी एक फोन, मुली सापडल्या आहेत. गावभर शांतता पसरली. सगळे धावत गेले. त्या तिघी एका सुरक्षित ठिकाणी बसलेल्या, घाबरलेल्या नाहीत, फक्त थकलेल्या. आम्हाला काही वाईट करायचं नव्हतं, नंदिनी हळू आवाजात म्हणाली. फक्त पुण्याला फिरायला जायचं होतं. कुणालाही न सांगता गेलो, एवढंच. मुख्याध्यापिका शांतपणे म्हणाल्या, तुम्ही फक्त फिरायला गेलात, पण किती लोकांचं आयुष्य थांबलं होतं हे तुम्हाला ठाऊक आहे का? तीनही मुली डोळे खाली घालतात. पालक धावत येतात, रडतात, मिठी मारतात. वातावरण शांत होतं. गाव पुन्हा श्वास घेतं. कधी कधी फक्त फिरायला जाणं असंख्य लोकांसाठी भयानक स्वप्न ठरू शकतं. पालकांनो, लक्ष ठेवा, कारण पुढच्या वेळी कधी एवढी साधी असेल पुढची वेळ कधी एवढी साधी असेल याची खात्री कोण देणार?